नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात पुण्यातील लोहगाव इथं बेचाळीस पूर्णांक आठ सर्वाधिक तापमानाची नोंद. मराठवाड्यात धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि तापमानाची चाळीशी ओलांडली आहे. राज्यात पुण्यातील लोहगाव इथं बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस नोंदवलं गेलंय. विदर्भातील काही भागातील कमाल तापमानाचा पारा काहीसा उतरला असून अमरावती, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या भागात मेघगर्जना, विजांच्या कडकडाट आणि ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सात जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. ह- दरम्यान मध्य महाराष्ट्रातील हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. राज्यात मध्य महाराष्ट्रातील काही भागांसह मराठवाड्यातील कमाल तापमानात एक ते दोन अंश सेल्सिअसनं घट झाली आहे. मध्य महाराष्ट्रात कोल्हापूर, नाशिक, सांगली, सातारा तसेच सोलापूरसह विदर्भात नागपूर, गोंदिया, वर्धा आणि यवतमाळ भागातील तापमानाचा पारा उतरला आहे. मराठवाड्यात धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि बीडनं तापमानाची चाळीशी ओलांडली आहे. राज्यात पुण्यातील लोहगाव इथं बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस नोंदवलं गेलंय. पुढील दोन दिवसात परभणी व हिंगोलीमधील तुरळक ठिकाणी हवामान उष्ण व दमट राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे.